जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 10 ऑगस्ट इसवी सन 1600 अहमदनगर अकबर बादशहाने जिंकले. अहमदनगर ही निजामशाहीची राजधानी होती. इसवी सन 1595मध्ये बुऱ्हान निजामशहा मरण पावला व निजामशाहीत गादीविषयी तंटे सुरू झाले. मात्र इथे एक गडबड अशी झाली की वजीराने गुजरातचा अंमलदार शहाजादा मुराद याच्याकडे मदत मागितली. हा मुराद अकबराचा मुलगा होता. इसवी सन 1556मध्ये मुघल बादशहा बनल्यानंतर अकबराने अनेक पराक्रम करून मुघल साम्राज्यात काश्मीर, काबूल, कंदाहार, सिंध असे अनेक प्रदेश जोडले. मात्र दख्खन मोहिमेमध्ये 1595 सुमारास त्याचा पराभव झाला होता. आता यावेळी दख्खनमध्ये शिरकाव करण्याची हीच संधी आहे हे ओळखून अकबराने मुरादला अहमदनगरला जायची परवानगी दिली. मिर्झा खान व मुरादच्या फौजेने येऊन अहमदनगरला वेढा घातला. मात्र गेली काही वर्षे स्वपराक्रमाने निजामशाही टिकवून ठेवणारी चांदबिबी यावेळी कंबर कसून उभी राहिली. ही चांदबिबी म्हणजे निधन पावलेल्या बुऱ्हान निजामशहाची सख्खी बहीण होय. तिचा निकाह विजापूरचा पहिला आदिलशहा यांच्याशी होऊन ती काही वर्ष विजापूरलाच होती. मात्र पुढे काही कारणाने ती परत तिच्या माहेरी निजामशाहीत आली होती. याही वेळी तिने मुघलांच्या नाकी नऊ आणले. मात्र दोन्हीकडच्या फौजा जेरीस आल्याने वऱ्हाड प्रांत चांदबिबीने मुघलांना तह करून दिला. मात्र प्रत्यक्षात त्याचा ताबा मुघलांना मिळाला नाही. त्यातच मिर्झा खान शत्रूला फितूर झाला आहे या संशयावरून अकबराने त्याला परत बोलावून त्याचा नवरत्नांपैकी एक जिवलग अबुल फजलाला नगरकडे धाडले. मात्र लवकरच शहाजादा मुराद मोहिमेवर असतानाच अचानक मरण पावला. तेव्हा पुढे नेतृत्व चालू ठेवण्यासाठी व अहमदनगर काबीज होत नाहीये हे पाहून अबुल फजलने अकबरालाच दख्खनमध्ये येण्याची विनंती केली. अकबर गेली 14 वर्षे सिंधू नदीच्या परिसरात राहत होता. तिथून तो आग्र्याला येऊन नंतर प्रथमच नर्मदा नदी ओलांडून दख्खनमध्ये आला. तोपर्यंत दौलताबादचा मूळचे देवगिरी किल्ला मुघल सैन्याने जिंकून घेतला होता. त्यात परत गडबड अशी झाली की निजामशाहीतीलच काही शत्रूंनी व फितुरांनी पराक्रमी चांदबिबीचा दगाबाजीने जुलै 1600 मध्ये खून केला.
आणि मुघलांच्या मार्गातील मुख्य अडसर दूर झाला आणि 10 ऑगस्ट 1600 रोजी शहाजादा दानियाल व खान ई खानान यांनी निजामशाही राजधानी अहमदनगरला जिंकले. मात्र तरीही संपूर्ण अहमदनगर अकबराला जिंकता आले नाही, कारण आता चांदबिबीच्या जागी एक निजामशाहीतील पराक्रमी सरदार मलिक अंबर मुघलांविरुद्ध लढायला उभा राहिला. लवकरच त्याने अहमदनगर व दौलताबाद पुन्हा मुघलांकडून जिंकून घेतले व पुढे बरेच वर्षे निजामशाहीत वजीर केले. 10 ऑगस्ट इसवी सन 1660 सिद्दी जौहरचे परत आक्रमण. छत्रपती शिवराय किल्ले पन्हाळ्याच्या वेढ्यातून निसटल्यावर त्यांच्या पाठलागावर सिद्दी जौहर स्वराज्यात शिरला होता. त्याला जशास तसे उत्तर देण्यासाठी महाराजांनी मावळ्यांना काही सूचना देऊन मावळ्यांची एक तुकडी सिद्दी जौहरचा सामना करण्यासाठी पाठवली. 10 ऑगस्ट इसवी सन 1666 महाराजांनी आजारपणाचे सोंग घेतले. छत्रपती शिवराय आग्रा कैदेत असताना त्यांनी आजपासून आजारपणाचे सोंग घेतले. त्यांच्या या व्यूहरचनेची औरंगजेब बादशहाला कसलीही कल्पना नव्हती. 10 ऑगस्ट इसवी सन 1755. इसवी सन 1753 ते 1755 श्रीमंत रघुनाथराव उर्फ राघोबादादांची दुसरी स्वारी उत्तरेत झाली. त्यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी राजपुतांना कुंभेरी इथे जबरी खंडण्या वसूल करून चांगलीच दहशत निर्माण केली होती. जून ते डिसेंबर 1754 दरम्यान राघोबादादा दिल्लीची व्यवस्था पाहण्यात दिल्ली मुक्कामी होते. 3 मार्च रोजी सर्व व्यवस्था करून राघोबादादा परतीच्या प्रवासाला निघाले. पुष्कर, ग्वाल्हेर असा प्रवास करत राघोबा दादासाहेब 10 ऑगस्ट इसवी सन 1755 रोजी पुण्यात दाखल झाले. याच दरम्यान मराठ्यांचा उत्तरेतील आणखी एक बलाढ्य बुरुज कोसळला. जयप्पा शिंदे यांचा नागोर येथे खून झाला. एकंदरीत या स्वारीत मराठ्यांचे उत्तरेत बरेच वर्चस्व वाढले होते. येथील भौगोलिक, सामाजिक आणि राजनैतिक परिस्थितीचा अंदाज त्यांना आला.